तर नमस्कार मित्रांनो, या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता, परंतु काही कारणास्तव तो व्हिडिओ अर्धवट अपलोड करावा लागला. तर आपल्याला आता पतसंस्था रजिस्टर करण्याकरता कोणत्या प्रकारे कशा पद्धतीने वाटचाल करावी लागेल हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर आता सर्वात अगोदर आपल्याला पतसंस्था सुरू करायची आहे. पतसंस्था सुरू करायची आहे. खूप जणांना पतसंस्था कशी सुरू करायची, काय करायची, कुठून सुरुवात करायची याची संकल्पना, याची माहिती नसते. मग त्यामुळे काय होते की तुम्ही कोण्या एजंटजवळ जाता, कोण्या एजंटजवळ जाऊन 1 लाख, 1.25 लाख, 2 लाख रुपये देऊन त्या एजंटजवळून तुम्ही पतसंस्था रजिस्टर करून घेता. तो एजंट तुमच्याकडून पैसे घेतो, तुम्हाला मेहनत करायची पण गरज पडत नाही, परंतु पैसे एवढे अवास्तव असतात की ते कधी कधी तुम्हाला परवडत नाहीत आणि काही काही लोक ते पैसे पाहून पतसंस्था रजिस्टरही करत नाहीत, म्हणजे ते हिंमत खचून जातात. परंतु आपल्याला मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की पतसंस्था रजिस्टर करण्याकरिता जास्तीत जास्त 30 ते 40 हजार रुपये खर्च येतो, तोही स्वतः मेहनत केल्यास. आणि मेहनतही एवढी काही जास्त करावी लागत नाही, मेहनत खूप कमी प्रमाणात मेहनत करावी लागते. फक्त योग्य दिशेने योग्य मार्गदर्शन घेऊन जर तुम्ही पतसंस्था रजिस्टर करायला निघालेत तर 100% तुमची पतसंस्था रजिस्टर झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, चला मग सुरुवात करूया. आता आपल्याला पतसंस्था रजिस्टर करायची आहे. सर्वात अगोदरचा प्रश्न असते, पतसंस्था रजिस्टर कुठून होते? आता पतसंस्था रजिस्टर करण्याकरता सहकाराचे एक सहकार निबंधक कार्यालय, म्हणजे सहकार निबंधक कार्यालय, त्याच्यानंतर जिल्हा सहकार उपनिबंधक कार्यालय असे दोन कार्यालय आहेत. जिल्हास्तरीय पतसंस्था जर तुम्हाला रजिस्टर करायची असली तर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तिथे जिल्हा उपनिबंधक कार्यालय, जिल्हा उपनिबंधक सहकार कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करता येते. त्याच्यानंतर तालुकास्तरीय जर पतसंस्था तुम्हाला रजिस्टर करायची असल्यास तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी AR office, AR office म्हणजे सहाय्यक निबंधक कार्यालय येथे जाऊन तुम्ही पतसंस्था रजिस्टर करू शकता. तर मित्रांनो, आता तिथं जाल, पतसंस्था रजिस्टर करायची आहे त्या ऑफिसर लोकांना सांगाल, परंतु कशी करायची, काय करायची ते तुम्हाला डिटेल माहिती देतील नाही किंवा देऊ शकत नाहीत, कारण त्यांना एवढा वेळ नसतो. मग तुम्हाला लागेल योग्य ते मार्गदर्शन, ते मी तुम्हाला करणार आहे. <clears throat> तर आता सर्वात अगोदर आपण विचार करायची, आता एखादी पतसंस्था सुरू करायची आहे तर त्या पतसंस्थेकरता आपल्याला सुरुवातीला काय करावे लागेल? तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुरुवातीला 11 लोकांची संचालक बॉडी तयार करावी लागेल. आता हे 11 लोक कोण घ्यावेत? आता हे 11 लोकांना कुठे शोधावेत? तर ते 11 लोक तुम्हाला जर तुम्हाला जिल्हास्तरीय पतसंस्था रजिस्टर करायची असेल तर तुमच्या पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामधील कोणत्याही गावातील, कोणत्याही एरियातील कुठलीही ते व्यक्ती असू शकते, तुम्ही कोणालाही घेऊ शकता. पूर्ण संपूर्ण जिल्ह्यामधून 11 लोक संपूर्ण जिल्ह्यामधून घ्यावायचे आहेत आणि त्यांची कॅटेगरीज आहेत, त्या कॅटेगरीजनुसार त्यांना घ्यायचे आहेत. तर जिल्हास्तरीय पतसंस्था सुरू करण्याकरता तुम्हाला 11 लोक लागतील, संपूर्ण जिल्ह्यामधील लागतील. आता त्या जिल्ह्यामधील जर लोक घ्यायचे म्हटले तर त्यातला कोणताही व्यक्ती हा तुमच्या एका परिवारातील असायला नको. ते वेगवेगळ्या परिवारातील लोक तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत. कॅटेगरीज म्हणजे एक SC, SC हा व्यक्ती एक तुम्हाला कंपल्सरी घ्यायचा आहे. SC कॅटेगरीमधील तुम्हाला एक व्यक्ती घ्यायचा आहे. SC कॅटेगरीमधील एक व्यक्ती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक ST किंवा NT कॅटेगरीमधील व्यक्ती घ्यायचा आहे. एक ST oblique NT कॅटेगरीमधील एक व्यक्ती घ्यायचा आहे. ST किंवा NT कॅटेगरीमधील व्यक्ती घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक OBC व्यक्ती लागेल. एक लागेल तुम्हाला OBC व्यक्ती. त्याच्यानंतर लागतील तुम्हाला दोन महिला, दोन लागतील तुम्हाला महिला, दोन महिला. तर लक्षात घ्या, एक SC, एक ST किंवा NT, एक OBC आणि दोन महिला, असे एकूण तुमचे झाले पाच, पाच सदस्य झालेत. आता हे तुम्हाला कुठल्याही गावातील, जिल्ह्यामधल्या कुठल्याही गावातील तुम्ही घेऊ शकता. दोन महिला, त्याच्यानंतर एक SC, त्याच्यानंतर एक ST किंवा NT व एक OBC, असे झाले तुमचे पाच व्यक्ती. आता त्याच्यामध्ये जे इतर सर्वसाधारण सहा असतात ते सर्वसाधारण ओपनमध्ये, ते तुम्ही कोणत्याही कास्टचे, कोणत्याही जातीचे कोणीही तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये महिला घेऊ शकता, SC घेऊ शकता, ST घेऊ शकता, OBC घेऊ शकता, ओपनमध्ये कुठलाही व्यक्ती घेऊ शकता, परंतु त्यांना त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला टाकावे लागेल. असे झाले तुमचे 11 लोक. आता या 11 लोकांसाठी काय करायचे आहे? आपल्या संपर्कातील चांगले प्रतिष्ठित व्यक्ती ज्यांच्यामुळे तुमच्याकडे डिपॉझिट येऊ शकते, संस्था व्यवस्थितरित्या चालू शकते, तुम्हाला त्यांचे खूप मोलाचे सहकार्य मिळू शकते, अशा लोकांना घेऊनच तुम्ही पतसंस्था सुरू करायची आहे. तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. जर तुमच्याकडे भांडवलाची पूर्णतः व्यवस्था असेल, पूर्णतः भांडवलाची व्यवस्था असेल तर तुम्ही कोणालाही संस्थेमध्ये घेऊ शकता. भांडवल तुम्ही स्वतः टाकायचे आणि संस्थेचा मालकी हक्क हा तुमचा राहू शकतो. मालकी हक्क तसं तर सहकारामध्ये संचालक मंडळाचे सर्वस्वी मालक राहतात. एक कोणताही एक व्यक्ती पतसंस्थेचा तुमचा मालक राहणार नाही. तुम्हाला 11 लोकांची निवड करायची आहे. ते 11 लोक तुम्हाला कॅपेबल घ्यायचे आहेत. कॅपेबल त्या लोकांकडून तुम्हाला भांडवल गोळा करायचे आहेत. त्यांच्यासोबतच त्यांच्या संपर्कातील सभासद गोळा करायचे आहेत आणि त्यांच्याजवळून सुद्धा तुम्हाला भांडवल गोळा करायचे आहे. तर आता तुम्ही 11 लोक घेतले, 11 लोकांकडून भांडवल गोळा केले. या 11 लोकांच्या सहकार्यामधून तुम्ही तुमची पतसंस्था एकदम उत्कृष्टरित्या उभी करू शकता. पतसंस्थेला काय हवं असते? सहकार्यातून हाताला हात घेऊन लोक जोडायचे असतात, व्यक्ती जोडायचे असतात. त्याच्यानंतर आता तुम्ही 11 लोकांची निवड केली, 11 लोक कॅपेबलही आहेत. आता तुम्हाला जर जिल्हास्तरीय पतसंस्था रजिस्टर करायची असेल, तालुकास्तरीय करायची असेल किंवा मग ग्रामीण करायची असेल, तर याच्यासाठी वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. त्या कॅटेगरीज मी तुम्हाला नंतर सांगेलच. त्या कॅटेगरीजमध्ये तुम्हाला वेगवेगळे सभासद, वेगवेगळ्या प्रकारचे सभासद, म्हणजे जवळपास जर तुम्हाला जिल्ह्याची करायची असेल तर जवळपास 3000-3500 सभासद घ्यावे लागतील, तालुक्याची असेल तर 2200 सभासद घ्यावे लागतील. जर तुम्हाला ग्रामीण करायची असली तर 1000-1500 सभासद घ्यावे लागतील. आता याच्यामध्ये वेगवेगळे कॅटेगरीज आहेत. त्याच्यात तुम्हाला भांडवलाचे पण आहेत. जिल्ह्याची करायची असली तर 36 लाख ते 60 लाखापर्यंत भांडवल लागू शकते. त्याच्यानंतर तालुक्याची लागली तर 12 ते 22 लाखापर्यंत भांडवल लागू शकते आणि जर ग्रामीण लागली तर 5 ते 15 लाखापर्यंत भांडवल लागू शकते. हे तुमच्या जिल्ह्यानुसार जिल्ह्यावर अवलंबून आहे. काही जिल्ह्यांना कमी भांडवल लागतो, काही जिल्ह्यांना जास्त भांडवल लागतं. ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या ही जास्त असेल तिथे तुम्हाला भांडवल जास्त लागेल आणि सभासदही जास्त लागतील. तर आता याच्या पुढे तुम्हाला मी सांगेल, 11 लोकांची निवड झाली, तुम्ही 11 लोकांना संचालक मंडळाने घेतलं. आता तुमच्या पुढे टार्गेट राहील की आता पुढे काय करायचं. तर आता काय करायचं, त्याच्यानंतर काय करायचं, त्या व्यक्तींचे 11 लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, 11 लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट हे अतिशय आवश्यक डॉक्युमेंट आहे. पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट तुम्हाला अत्यावश्यक आहे. पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या पोलीस स्टेशनमधून नाही मिळत, ते तुम्हाला तुमच्या SP ऑफिसमधून मिळते. त्याकरता ऑनलाईन प्रोसेस आहे. ऑनलाईन सबमिशन करायचे कोणत्याही नेट कॅफेवर जाऊन किंवा तुम्ही स्वतःही आपल्या मोबाईलमधून ते करू शकता. मी त्याचाही व्हिडिओ अपलोड करून देईल तुम्हाला की पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट कसे अपलोड करायचे. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्ही ऑनलाईन सबमिशन करायचं पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेटसाठी. ज्याच्याकडे पासपोर्ट काढलेला आहे त्याला पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट काढायची गरज नाही, त्याने पासपोर्टची जर फोटोही जोडला तरी चालून जाईल. तर police clearance certificate online submit करायचे. ऑनलाईन सबमिट केल्यानंतर काही दिवसानंतर तुमच्या संचालक मंडळाची ज्या ज्या व्यक्तीचे तुम्ही पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलेला आहे त्या लोकांना पोलीस स्टेशनमधून कॉल येईल, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जायचे आहे, आपले आधार कार्ड, पॅन कार्ड तिथे दाखवायचे आहे आणि तिथं तुम्हाला तिथं व्हिजिट दिल्यानंतर त्या व्यक्तीचं जे पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट आहे ते जिल्ह्याच ठिकाणी म्हणजे SP ऑफिसला ट्रान्सफर केल्या जाईल आणि तिथं गेल्यानंतर तिथं परत तुम्हाला एकदा जाऊन तिथून तुम्हाला ते पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट कलेक्ट करावं लागेल. आता हे झालं पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट. त्यानंतर लक्षात घ्या, Aadhaar card, PAN card, police clearance certificate. Police clearance certificate झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची पतसंस्था रजिस्टर करायची असली तर जिल्ह्याचा, तालुक्याची पतसंस्था रजिस्टर करायची असली तर तालुक्याचा, और ग्रामीण जर पतसंस्था रजिस्टर करायची तर त्या गावाचा. असे तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी करत असाल तर तुम्हाला तुमच्या महानगरपालिकेमधून लोकसंख्येचा दाखला आणावा लागेल. तालुक्याची करायची असली तर नगरपालिकेमधून लोकसंख्येचा दाखला आणावा लागेल आणि ग्रामीण जर करायची असली तर त्या गावाचा किंवा त्या गट ग्रामपंचायतचा लोकसंख्येचा दाखला आणावा लागेल.
दाखला लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला लागेल सर्वात महत्त्वाचे म्हणजे जागेचे ॲग्रीमेंट. तुम्हाला ज्या ठिकाणी संस्था रजिस्टर म्हणजे चालू करायची आहे, सुरू करायची आहे, त्या ठिकाणचं जर ती तुमच्या स्वतःच्या मालकीची जागा असेल तर तुम्हाला स्वतःचा ॲग्रीमेंट करून द्यावं लागेल त्या नियोजित संस्थेच्या नावाने. आणि जर ती संस्था जर समजा तुम्हाला दुसऱ्याच्या जागेमध्ये चालू करायची असेल तर त्या व्यक्तीच्या जवळूनही तुम्हाला ते ॲग्रीमेंट करावे लागेल. आता ॲग्रीमेंट कसे करावे लागेल? आता ॲग्रीमेंट करण्यासाठी तुम्हाला अगोदर लागेल तुमच्या संस्थेचं नाव आणि तुमच्या संस्थेचं नाव आणि त्याच्यासाठी संस्थेचं नाव लागेल आणि एक कोणताही एक व्यक्ती, मुख्य व्यक्ती लागेल. मग त्या मुख्य व्यक्तीसाठी काय करायचं आणि त्या समजा त्या जागेसाठी जर ॲग्रीमेंट करायचं असेल त्या मुख्य व्यक्तीचं काय करायचं आणि नावाचं काय करायचं. तर आता जर तुम्हाला आता एक मुख्य व्यक्ती पाहिजे तर तुम्ही ज्या 11 लोकांची निवड केलेली आहे, तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये गृहीत धरून तुम्ही व तुम्ही इतरत्र 10 जण असे 11 लोकांची तुम्ही निवड केलेली आहे, तर त्यामधल्या कोणत्याही एका व्यक्तीला तुम्हाला मुख्य प्रवर्तक करावं लागेल. म्हणजे जोपर्यंत तुमची संस्था रजिस्टर होत नाही तोपर्यंत मुख्य प्रवर्तक हा संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम करतो. त्याच्यानंतर जे बाकीचे सदस्य असतात ते असतात प्रवर्तक, मुख्य प्रवर्तक आणि प्रवर्तक. इतर सभासद हे प्रवर्तक असतात आणि जो एक महत्त्वाचा असतो तो मुख्य प्रवर्तक असतो. त्याच्या सर्व सिग्नेचरने, त्याच्या ऑथॉरिटीने तुमची पतसंस्था रजिस्टर होऊ शकते. तो तुमच्या 11 मधीलच तुम्हाला एक निवडायचा आहे. तुम्हाला स्वतःला निवडायचं असलं तुम्ही स्वतःला पण निवडू शकता आणि इतर कोणाला निवडायचं असलं तर तुम्ही त्याला पण निवडू शकता. झालं, तुम्ही त्या एक सभा घ्यायची, त्या सभेमध्ये तुम्ही अनाऊन्स नाव करायचं की हा हा व्यक्ती किंवा मी स्वतः व्यक्ती मुख्य प्रवर्तक राहील, पतसंस्थेचं नोंदणीची सर्व कामकाज हे माझ्या सिग्नेचर साईननुसार होईल. असे ठरल्यानंतर त्याच्यानंतर आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला संस्था रजिस्टर करायची आहे, ॲग्रीमेंट करायची आहे, मग संस्थेचं नाव लागेल. मग काय करायचं, तुम्ही सर्वांनी मिळून एक संस्थेचं तुमच्या नाव ठरवायचं. पण नाव ठरवायच्या वेळेस लक्षात ठेवायचं की त्या संस्थेचं नाव कुठंही रिपीट झालेलं नसलं पाहिजे, त्या संस्थेचं नाव कुठंही नसलं पाहिजे, ती संस्था अवसायनात आलेलीही नसेल किंवा ती संस्था कुठेही चालू नसेल किंवा ती बंद पडली नसेल, एकच नाव परत घेता येणार नाही. तर असं एक नाव शोधून तुम्ही संस्थेचं नाव ठेवायचं. त्या संस्थेचं नाव ठरवल्यानंतर तुम्हाला त्या नावाच्या समोर नियोजित हा शब्द लावावा लागेल. जोपर्यंत तुमच्या संस्थेची नोंदणी पूर्णतः होत नाही तोपर्यंत तुमच्या संस्थेच्या नावावर नियोजित हा शब्द राहील. तर संस्थेचे नाव कसे राहील? नियोजित. आता उदाहरणार्थ मी एखादं नाव ठरवतो आणि ते तुम्हाला मी सांगतो. नियोजित Sant Gajanan Maharaj credit cooperative society limited तुमच्या गावाचे नाव. जिल्ह्याचे असेल तर लिमिटेड जिल्हा अकोला, लिमिटेड तालुका जे गाव असेल ते, लिमिटेड जे खेडेगाव असेल, खेडेगाव ग्रामीणमध्ये केली असेल तर लिमिटेड त्या गावाचे नाव. अशा प्रकारे तुम्ही संस्थेचं नाव तुम्ही तुमचं ठरवू शकता. लक्षात घ्या, मी काय सांगित आहे, संस्था जोपर्यंत नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला मिळत नाही, संस्था जोपर्यंत रजिस्टर होत नाही, तोपर्यंत संस्थेच्या नावासमोर नियोजित हा शब्द लागेलच. संस्थेच्या नावासमोर नियोजित शब्द लावायचा तर उदाहरणार्थ मी तुम्हाला नाव सांगितलेलं आहे, नियोजित संत गजानन महाराज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी. संत गजानन महाराजच्या जागी तुम्ही कोणतंही तुमचं एक नाव ठेवू शकता. आता नाव ठरलं, तुमच्या संचालक मंडळातील एक प्रमुख व्यक्ती मुख्य प्रवर्तकही ठरला. मग काय करायचं? जी जागा तुम्ही संस्थेसाठी भाड्याने घेत आहात किंवा स्वतःची जागा जर संस्थेला देत आहात, स्वतःच्या जागेमध्ये जर संस्था सुरू करतात, त्या संस्थेचं तुम्हाला त्या संस्थेच्या नावाने, नियोजित संस्थेच्या नावाने त्या जागेचं एक ॲग्रीमेंट करावं लागेल. त्या ॲग्रीमेंटमध्ये तुमचं त्या मुख्य प्रवर्तकाचं नाव म्हणजे संस्था भाड्याने, जागा भाड्याने घेणाऱ्याचं नाव, जागा भाड्याने देणाऱ्याचं नाव आणि त्या जागेचा पत्ता, त्या जागेचा पत्ता तुम्हाला तिथं त्याच्यामध्ये नमूद करायचा आहे. हे केल्यानंतर ते एक ॲग्रीमेंट करून घ्यायचं आहे. त्या ॲग्रीमेंटचा नमुना जर तुम्हाला लागला तर मी तुम्हाला यूट्यूबवर परत जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्यामध्ये तुम्हाला मी त्या ॲफिडेविटचा म्हणजे जो जो ॲग्रीमेंट राहील त्या ॲग्रीमेंटचाही नमुना तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर आता हे झालं, नमुना झाला, ॲग्रीमेंट झाले, त्याच्यानंतर पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट झाले, आधार कार्ड झाले, पॅन कार्ड झाले. आता त्याच्यानंतर जो महत्त्वाचा विषय एक येतो ते म्हणजे दोन ॲफिडेविट करावे लागतात. तुमच्या संचालक मंडळातील प्रत्येक व्यक्तीला कमीत कमी 50,000 रुपये ठेव तुमच्या संस्थेमध्ये ठेवणे अनिवार्य आहे. 50,000 रुपये प्रत्येकाला अनिवार्यपणे ठेव ठेवावी लागेल. तसं तुम्हाला एक लेखी मुख्य प्रवर्तकाच्या स्वाक्षरीने एक नोटरी करून ॲफिडेविट द्यावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक ॲफिडेविट द्यावे लागेल, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. त्याच्या नमुन्या बगर नमुन्याचं तुम्हाला ते समजावून मला सांगता येणार नाही. आता ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे कलेक्ट झाल्या, ह्या सर्व गोष्टी तुमच्या जवळ कलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या नियोजित संस्थेच्या नावाने सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या जिल्हा बँकेमध्ये तुम्हाला खातं उघडायचं असते. जिल्हा बँकेमध्ये खातं उघडावं लागेल, परंतु तुम्हाला तुमचं नाव रजिस्टर नाही आहे, संस्थेचं नाव तुमचं रजिस्टर करून तुम्ही घेतलेलं नाही आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या नियोजित संस्थेच्या नावाने जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खातं उघडण्याकरता DDR office, AR ऑफिसला तुम्हाला एक प्रस्ताव दाखल करावा लागेल. जिल्हा म्हणजे जे जिल्हा उपनिबंधक कार्यालय आहे तिथं तुम्हाला प्रस्ताव दाखल करावा लागेल. जिल्ह्याकरता जर पतसंस्था रजिस्टर करायची असली तर, आणि तालुक्यासाठी किंवा ग्रामीणसाठी जर करायची असली तर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जे AR office म्हणजे सहकार निबंधक कार्यालय असेल तिथं तुम्हाला तुमच्या नियोजित संस्थेच्या नावाने करण खाते उघडण्याकरता प्रस्ताव दाखल करावा लागेल. म्हणजे सर्वात तुमची जर पहिली पायरी कोणती असेल तर ती म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर जिल्हा बँकेमध्ये तुमच्या संस्थेचे, नियोजित संस्थेच्या नावाने करण खातं उघडायचे आहे. मग तुम्हाला काय करायचे आहे, एक प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये एखादा व्हिडिओ अपलोड करेल, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णतः तो प्रस्ताव दाखवेलच, तुम्हाला तो प्रस्ताव नमूद करेलच किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची एक PDF मी सबमिट करून देईल, म्हणजे जेणेकरून तो तुम्हाला पाहायला मिळेल, तुम्ही पाहू शकाल. आता हा प्रस्ताव दाखल केल्यानंतर त्या प्रस्तावासोबत तुम्हाला 11 लोकां संचालक मंडळांचे जे नमुना अर्ज तुम्हाला सभासद मागणी अर्ज, सभासद मागणी अर्जाचा नमुना तुम्हाला तयार करून घ्यावा लागेल. त्याचा नमुना मी तुम्हाला देईल, माझ्याकडे आहे, मी तुम्हाला तो लिंकमध्ये किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अपलोड करून देईल. तो नमुना तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यावर मुख्य प्रवर्तकाची सही लागेल, प्रवर्तकाची सही लागेल, प्रवर्तकाचे पूर्ण नाव लागेल आणि तो त्याच्यावर स्वतःचा पत्ता लागेल, त्याच्यावर एक फोटो लावावा लागेल तुम्हाला. अशी सर्व माहिती त्याच्यामध्ये डिटेल तुम्हाला भरावी लागेल, त्याच्यासोबत एक फोटो लागेल आणि त्या 11 लोकांचे मुख्य प्रवर्तकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड लागतील. हे तुम्हाला 11 लोकांच्या अगोदर घ्यायचे आहे. त्याच्यानंतर प्रत्येकी 11 लोकांना प्रत्येकी 10-10 सभासद आणायला सांगायचे. त्यांच्याकडून नमुना सभासद नमुना अ सभासद मागणी अर्ज हा 10 लोकांचा भरून घ्यायचा आहे. प्रत्येकी 10 म्हणजे 11 लोकांना मिळून तर 10-10 केले तर 110 लोक होतील. 110 आणि एक 11 हे असे 121 लोकांची तुम्हाला नमुना अ अर्जामध्ये म्हणजे भाग मागणी अर्जामध्ये तुम्हाला पूर्णतः माहिती भरून घेणं आहे. त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि एक फोटो त्याच्यासोबत लावणं आहे. आणि तुम्ही जो करण खाते उघडण्याकरता जिल्हा बँकेमध्ये करण खाते उघडण्याकरता जो प्रस्ताव दाखल करणार आहात या AR ऑफिसला, त्याच्यासोबत तुम्हाला ते जोडायचे आहेत. तर तो सुरुवातीला त्या प्रस्तावासोबत काय राहील, ते प्रस्ताव 4 प्रकारचे प्रस्ताव तयार करायचे. चार फाईलमध्ये प्रस्ताव तयार करायचे. एकसारखे प्रस्ताव हे 4 फाईलमध्ये राहतील. एका फाईलमध्ये तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट राहतील आणि इतर 3 फाईलमध्ये सर्व गोष्टी सर्व पूर्ण एका पहिल्या फाईलचे पूर्ण झेरॉक्स प्रती राहतील. तर अशा तुम्हाला एकूण 4 फाईली तयार करायच्या आहेत. त्या 4 फाईलींमध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या एक लेटर हेड तयार करावं लागेल. त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगेलच. पुढील माझा जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती क्लिअर आणि एकूण एक बाब कशा प्रकारे तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करायची आहे, वाक्यरचना कशी असेल, प्रस्ताव कसा तयार करायचा, हे सर्व डिटेल मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये अपलोड करून सांगेलच. पण तुम्हाला काय करायचं आहे, 4 प्रतीमध्ये तो प्रस्ताव दाखल करायचा आहे. त्या प्रस्तावामध्ये जे मी तुम्हाला 3 ॲफिडेविट सांगितले ते affidavit, Aadhaar card, PAN card, police clearance certificate, ॲग्रीमेंट, त्याच्यानंतर ठेवीबाबतचे सर्व संचालकांचे ॲग्रीमेंट, त्याच्यानंतर तुम्हाला लोकसंख्येचा दाखला, ह्या गोष्टी सर्व त्याच्यामध्ये जोडायच्या आहेत आणि जवळपास तो 30 पानांचा जो एक प्रस्ताव राहील तो प्रस्ताव त्याच्यासोबत जोडायचा आहे. असा 4 प्रतीमध्ये हा प्रस्ताव दाखल झाल्यानंतर, हा प्रस्ताव 4 प्रतीमध्ये तयार तुमच्याजवळ तयार झाल्यानंतर तो तुमच्या DDR office, जिल्हा उपनिबंधक कार्यालय, AR office, तालुका निबंधक कार्यालय, जिथं तुम्हाला जिल्हा किंवा तालुका पतसंस्था रजिस्टर करायची असेल, ग्रामीण करायची असेल, त्या ठिकाणच्या ऑफिसला तुम्हाला तो 4 प्रती सबमिट करायचा आहे. तो 4 प्रती सबमिट केल्यानंतर त्यात जर कोणती त्रूट नसली, कोणती अडचण नसली तर तेथील ऑफिसर AR किंवा DDR हे तुम्हाला जिल्हा बँकेमध्ये, जिल्हा सहकारी पतसंस्थेमध्ये तुम्हाला पतसंस्था चे नियोजित संस्थेच्या नावाने खातं उघडण्याकरता एक पत्र देईल, तुम्हाला देईल की तुम्ही या जिल्हा बँकेमध्ये जाऊन खाते उघडा आणि त्या जिल्हा बँकेला पण एक पत्र देईल की अशा अशा नावाची ही ही संस्था आहे, त्या संस्थेला तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये करंट खातं उघडून द्यावे, नियोजित संस्थेच्या नावाने करंट खातं उघडून द्यावे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या संस्थेचा एक मुख्य प्रवर्तक व तुमच्या इतर मुख्य प्रवर्तक व त्याच्यातील दोन अजून एक महत्त्वाचे दोन प्रवर्तक असे तिघांच्या सिग्नेचरने तुम्हाला त्या नियोजित संस्थेच्या नावाने जिल्हा बँकेमध्ये करंट खाते उघडायचे आहे. करंट खाते उघडल्यानंतर, करंट खातं उघडणं झाल्यानंतर आता तुमची खरी परीक्षा सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या संस्था सुरू करण्याकरता जिल्हास्तरीय पतसंस्था सुरू करण्याकरता जे 3000 ते 3500 सभासद लागतील ते गोळा करायचे आहेत. त्याच्यानंतर जे तुम्हाला तालुकास्तरीयासाठी 1200 ते 2200 सभासद गोळा करायचे आहेत ते तुम्हाला गोळा करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर जर ग्रामीण भागासाठी लागेल तर जे तुम्हाला मी सांगितले 500 ते 1500 पर्यंत सभासद तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्हाला जे जे वेगवेगळे जिल्ह्याचे जे भाग पाडलेले आहेत त्याच्यानुसार तुम्हाला ते गोळा करावे लागतील. आता यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, दोन तुमच्याजवळ टेक्निक आहेत. एक, तुम्ही त्या जे 22 जेवढे सभासद तुम्हाला गोळा करायचे आहेत तेवढ्या सभासदांकडून एकतर तुम्ही पैसे घेऊन सभासदत्व स्वीकारू शकता किंवा ते जर तुम्हाला पैसे देऊ शकत नसतील तर तुम्हाला तुमच्या जवळचे त्यांच्या नावावर पैसे टाकूनही तुम्ही त्यांचं सभासदत्व स्वीकारू शकता. आता पैसे किती स्वीकारायचे, तुमच्यासमोर प्रश्न आला असेल की आता पैसे किती स्वीकारायचे, तर तुम्ही संस्था चालू करण्याच्या वेळेस तुम्हाला भाग स्वीकारायची जे अधिकार असतो त्याची प्रथमतः किंमत आहे, एका भागाची किंमत हे 100 रुपये राहते. 100 रुपयाच्या पटीमध्ये तुम्ही कितीही रुपयाचे शेअर सभासदाकडून घेऊ शकता. तो सभासद कितीही रुपयाचे शेअर तुमच्याकडून खरेदी करू शकतो. कमीत कमी 100 रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंत तुम्ही तुमच्या संस्थेचे सभासद प्रति एका व्यक्तीला विकू शकता. तर आता काय होईल, तुमच्याकडे तुमच्याजवळ जसे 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 हे भांडवल आणि सभासद गोळा होत राहतील तशी तशी अमाऊंट तुम्ही त्या जिल्हा बँकेच्या खात्यामध्ये जमा करायला हवी. त्या जिल्हा बँकेच्या खात्यामध्ये तुम्हाला ती जमा करावी लागेल. आता त्या जिल्हा बँकेच्या खात्यामध्ये ज्या वेळेस तुम्हाला नोंदणीसाठी आवश्यक असणाऱ्या भागभांडवलाची रक्कम ज्या दिवशी जमा होईल त्या दिवशी त्या खात्यामध्ये तुम्हाला जर 35 लाख लागतील तर 35 लाख संस्थे रजिस्टर जिल्हा पतसंस्था रजिस्टर करण्यासाठी 30 ते 35 लाख लागतील. जर 30 ते 35 लाख रुपये तुमच्या त्या संस्थेमध्ये, त्या संस्थेच्या करंट खात्यामध्ये, जिल्हा बँकेच्या करंट खात्यामध्ये जर जमा झाले असतील तरच तुम्हाला पतसंस्था नोंदणीचा प्रस्ताव दाखल करता येतो, अन्यथा तुम्हाला पतसंस्था नोंदणीचा अर्ज दाखल करता येत नाही. तालुक्यासाठी 22 लाख ते 12 लाख पाहिजे, तेवढी रक्कम जमा झाल्यानंतर तुम्ही तालुकास्तरीय पतसंस्था रजिस्टर करण्याकरता अर्ज दाखल करू शकता. त्याच्यानंतर ग्रामीणसाठी जेवढी सभासद आणि जेवढी भागभांडवल लागेल तेवढं जर जमा कलेक्ट त्या खात्यामध्ये झालं असेल तर तुम्ही ग्रामीणसाठी पतसंस्था रजिस्टर करण्यासाठी अर्ज दाखल करू शकता. आता तुमच्याकडे तेवढी रक्कम जमा झाली, आता त्याला जो तुम्हाला अवांतर जो इतरत्र जो खर्च लागणार आहे त्याच्याकरता काय तुम्हाला करायचं आहे, एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही 100 रुपयाचा भाग तुम्हाला एखाद्या व्यक्तीला विकला तर तुम्हाला काय करायचं आहे, एक 100 रुपयाचा भाग आणि त्याच्यासोबत 100 रुपये प्रवेश फी अशी एक 200 रुपये रक्कम त्याकडून घ्यायची आहे. 500 रुपयाचा शेअर विकत घेतला तर तुम्हाला त्याच्याकडून 600 रुपये घ्यायचे आहेत. 1000 रुपयाचा शेअर घेतला तर त्याच्याकडून तुम्हाला 1100 रुपये घ्यायचे आहेत. आता अशी तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करण्याकरता भाग तुम्ही विकू शकता आणि भागभांडवल जमा करू शकता. ज्या दिवशी तुमच्याजवळ पूर्णतः भागभांडवल हे जमा होईल त्या दिवशी तुम्हाला तुमच्या त्या जिल्हा बँकेच्या खात्याचे स्टेटमेंट काढायचे आहे. ते स्टेटमेंट काढून परत 4 प्रतीमध्ये तुम्हाला नोंदणीकरिता प्रस्ताव दाखल करायचा आहे. हा प्रस्तावही मी तुम्हाला तयार करून देईल किंवा तुमच्या या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची PDF टाकेल. आता काय करायचं, हा प्रस्ताव दाखल केल्यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये आता तुम्हाला हा त्याची एक महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा राहिला, खातं जिल्हा बँकेमध्ये खातं उघडायची परमिशन तुमच्या नियोजित संस्थेला मिळाल्यानंतर तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिला जातो. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे सर्व सभासद गोळा करायचे आहेत. सर्व सभासद गोळा करणेच आहे. जास्तीत जास्त तुम्हाला 1 महिन्याचा कालावधी वाढून मिळू शकतो. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कालावधी वाढून मिळणार नाही. तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला तुमची पूर्णतः सभासद आणि पूर्णतः भांडवल गोळा करावंच लागेल. आलं. त्यानंतर गोळा झाल्यानंतर त्या खात्याचं स्टेटमेंट काढायचं आणि त्या नोंदणीच्या प्रस्तावासोबत ते तुम्हाला जोडायचं आहे. आणि तो प्रस्ताव कसा तयार करायचा ते मी तुम्हाला सांगेलच. तो प्रस्ताव तयार झाल्यानंतर तोही प्रस्ताव 4 प्रतीमध्ये तयार करायचा आहे आणि तो प्रस्ताव जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला, तालुका उपनिबंधक कार्यालयाला, ज्या लेवलची तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करायची आहे त्या ऑफिसला तुम्हाला तो सबमिट करायचा आहे आणि तो सबमिट केल्यानंतर 2 महिने किंवा 1 महिन्याच्या कालावधीनंतर तुम्हाला तुमच्या संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र मिळेल आणि मिळेल म्हणजे नक्कीच मिळेल. तुम्ही जर तुमची यशस्वीरित्या मेहनत केली, इमानदारीने मनापासून जर तुम्ही संस्था रजिस्टर करण्यासाठी जर मदत केली तर तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. कोणालाही अवास्तव पैसे द्यायचे नाहीत, कोणालाही अवास्तव पैसे देऊन तुमची पतसंस्था रजिस्टर करून घ्यायची नाही. बस, धन्यवाद. मी आज तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो. याच्यानंतर मी परत दुसरा व्हिडिओ तयार करून दुसरा व्हिडिओ अपलोड करेल. त्यामध्ये तुम्हाला सर्वात पहिला जो व्हिडिओ टाकेल त्यामध्ये जिल्हास्तरीय पतसंस्था रजिस्टर करण्याकरिता किती भागभांडवल लागेल, कोण्या जिल्ह्याला किती भागभांडवल लागेल, कोणत्या जिल्ह्याला किती भागभांडवल लागेल हे सर्व डिटेलमध्ये सांगेल. किती सभासद लागतील हेही तुम्हाला मी सांगेल. त्याच्यानंतर नंतरच्या व्हिडिओमध्ये तालुक्याकरता आणि त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये ग्रामीण करता. अजूनही ऑप्शन आहे एक, आदिवासी पतसंस्था तुम्ही रजिस्टर करू शकता, महिला महिला पतसंस्था तुम्ही रजिस्टर करू शकता, तसेच माजी सैनिक पतसंस्थाही तुम्ही रजिस्टर करू शकता, त्याच्यानंतर कामगार पतसंस्थाही तुम्ही रजिस्टर करू शकता. याचेही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेलच. ते तुम्हाला जर सर्व व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी पाठवलेले सर्व व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. नमस्कार, माझे नाव वैभव महादेव नांदोकार. मी तुम्हाला पतसंस्था रजिस्टर करण्याकरता केव्हाही सहकार्य करेल. मी या अगोदर अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. जास्तीत जास्त आवश्यकता असल्यावरच कॉल करा, विनंती आहे. धन्यवाद.